SANGLI जिल्ह्यातील शिराळा येथे वन्यजीव उपचार केंद्रासाठी प्रयत्न, पुण्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातच केंद्रच नाही. शिराळा पश्चिम महाराष्ट्रात पुण्याशिवाय अन्य कोणत्याही जिल्ह्यात वन्य प्राणी उपचार केंद्र नाही. त्यामुळे अनेक जखमी प्राण्यांना वेळेत उपचाराअभावी प्राण गमवावे लागत आहे. चांदोली अभयारण्यामुळे शिराळा तालुक्यात मोठ्या प्रमाणात वन्य प्राणी आणि पक्षी आहेत. त्यामुळे शिराळा येथे उपचार केंद्र सुरू करण्याची मागणी आमदार मानसिंगराव नाईक यांनी केलेली आहे. या संदर्भात विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करणार असल्याचे त्यांनी सांगितले. चांदोली अभयारण्य परिसरातील वारणा, मोरणा, कृष्णा नदीकाठ तसेच जिल्हाभरात गेल्या काही वर्षात वन्य प्राण्यांच्या संख्येत वाढ होत आहे. त्यांच्या संचारासाठी वनक्षेत्र पुरत नसल्याने ते मानवी वस्तीत येत आहेत, रस्त्यावर वावरत आहे, यातूनच अपघात ओढवत आहेत. अशावेळी जखमी प्राण्यावर ताबडतोब उपचार करून निसर्गात सोडणे आवश्यक असते. मात्र यासाठी स्वतंत्र उपचार केंद्र जिल्ह्यात नाही. पश्चिम महाराष्ट्रात सध्या पुणे येथेच उपचार केंद्र आहे. जिल्ह्यात सह्याद्री व्याघ्र प्रकल्प तसेच चांदोली अभयारण्यामुळे वन्य प्राण्यांची संख्या मोठी आहे. राष्ट्रीय महामार्ग वाढत असल्याने वन्य प्राण्यांचे अपघातही वाढत आहेत. त्यांच्यावर उपचारासाठी शिराळा मध्यवर्ती केंद्र ठरणार असल्याचे आमदार मानसिंगराव नाईक यांनी सांगितले आहे. Bureau report, SBN Marathi, Shirala.